तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त एकतीस मे रोजी बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा शहरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. सुरुवातीला पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेला माल्यार्पण तसेच अभिवादन करून मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. शहरातील संत गजानन महाराज मंदिर, स्टेट बँक चौक, चौधरी हॉस्पिटल, बसस्थानक चौक या मार्गाने मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत लहान मुली, महिला व अनेकांनी यावेळी फुगड्या खेळून भाविकांची मने जिंकली. मिरवणुकीमध्ये डीजेला फाटा देत टाळ मृदंगाच्या गजरात सांप्रदायिक पद्धतीने ही मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये संत मुक्ताबाई बालकन्या भजनी मंडळ म्हैसवाडी, वारकरी सांप्रदायिक तरुण भजनी मंडळ खळदगाव, बालकन्या भजनी मंडळ मोताळा यांनी सहभाग नोंदवला. सदरची मिरवणूक ही डोळ्यांचे पारणे फेडणारी होती. यावेळी पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांचा जयघोष करत एळकोट एळकोट जय मल्हार या घोषणांनी शहर परिसर दुमदुमून गेला होता. M C N news मराठीकरिता कृष्णा पाटील, मोताळा.